राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची संपत्ती 2019 साली 11,56,72,466 इतकी होती, जी 2024मध्ये वाढून 37,68,58,150 रुपये झाली आहे. एकनाथ शिंदे यांनी कोपरी पाचपाखडी मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. उमेदवारी अर्ज दाखल करतेवेळी एकनाथ शिंदे यांनी संपत्तीची सविस्तर माहिती प्रतिज्ञापत्रात दिली आहे. प्रतिज्ञापत्रात दिलेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे यांच्या संपत्तीत मागील 5 वर्षात तब्बल 26,11,85,000 रुपयांची वाढ झाली आहे. एकनाथ शिंदे यांची संपत्ती 2019 साली 11,56,72,466 रुपये होती, जी 2024मध्ये वाढून 37,68,58,150 रुपये झाली आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे 1,44,57,000 रुपयांची जंगम मालमत्ता आहे, तर पत्नीकडे 7,77,20,000 रुपयांची जंगम मालमत्ता आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे 13,38,50,000 रुपयांची तर पत्नीकडे 15,08,30,000 रुपयांची स्थावर मालमत्ता आहे. अशी एकूण 28 कोटी 46 लाख ही मालमत्ता आहे. एकनाथ शिंदे यांच्यावर 5,29,23,000 रुपयांचं कर्ज आहे, तर पत्नीच्या नावे 9,99,65,000 रुपयांचं कर्ज आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे सोने किती आहे? तर एकनाथ शिंदे यांच्याकडे 110 ग्रॅम सोन्याचे दागिने आहेत, ज्यांची किंमत 7,92,000 रुपये इतकी आहे. तर पत्नीकडे 580 ग्रॅम सोन्याचे दागिने आहेत, ज्याची किंमत 41,78,000 इतकी आहे. एकनाथ शिंदे यांच्या नावे असलेले वाहने. एकनाथ शिंदे यांच्या नावे एक आर्माडा गाडी आहे, ज्याची किंमत 96,000 रुपये इतकी आहे आणि एक बोलेरो गाडीसुद्धा आहे, त्याची किंमत 1,89,000 रुपये इतकी अशी आहे. अशी दोन वाहने आहेत. तर पत्नीच्या नावे टेम्पो, दोन इनोव्हा, स्कॉर्पिओ कार आहेत. एकनाथ शिंदे यांचा उत्पन्नाचा स्रोत काय आहे? व्यवसाय किंवा नोकरीचा तपशील देताना एकनाथ शिंदे यांनी आपण शिवम एंटरप्राइजेसचे स्वतः मालक असल्याचे म्हटले आहे. तर शिंदे कन्स्ट्रक्शनच्या मालक त्यांच्या पत्नी लता शिंदे आहेत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरील किती गुन्हे आहेत? एकनाथ शिंदे यांच्यावर 18 फौजदारी खटले प्रलंबित आहेत, अशी माहिती त्यांच्या प्रतिज्ञापत्रात नमूद केली आहे. यापैकी काही केसेस सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणे, बेकायदेशीर जमाव करणे, लोकसेवकाने दिलेल्या आदेशाचे उल्लंघन करणे अशा प्रकारच्या काही प्रकरणांचा उल्लेख करण्यात आला आहे. परंतु या केसेस अद्याप सिद्ध झालेल्या नाहीत. एकनाथ शिंदे हे कोपरी पाचपाखडी मतदारसंघाचे आमदार आहेत. ते 2009 पासून ते 2025 पर्यंत त्या मतदारसंघाचे आमदार आहेत.